बदलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात मोठा बदल झाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पक्षवाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या कॅप्टन आशिष दामले यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड झाली आहे. त्याचबरोबर प्रभाकर पाटील यांची बदलापूर शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षाकडून प्रत्येक उपक्रमामध्ये पक्षाची ताकद दाखवली जाते, त्यामुळे एक प्रकारची नागरिकांच्या मनात या पक्षाविषयी आकर्षण निर्माण झालंय. कॅप्टन आशिष दामले व प्रभाकर पाटील हे नेहमीच विविध शिबिरांचं आयोजन करून नागरिकांचे प्रश्न समजून ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलापूर शहरात हा बदल करण्यात आला असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. या बदलाच्या अनुषंगाने कॅप्टन आशिष दामलेंनी अनेक प्रश्न मार्गी लावणार असल्याचंही सांगितलं आहे. तसेच पुढील काळात युवक मेळाव्याचंही आयोजन बदलापूर शहरात करणार असल्याची माहिती कॅप्टन आशिष दामले यांनी दिली आहे.
गेल्या चार साडेचार वर्षात बदलापूर शहरात ज्या पद्धतीने पक्ष वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, मी असेल आणि माझी सगळीच टीम असेल, आणि गेल्या काही महिन्यांमध्ये राष्ट्रवादीची आपण पाहिली तर ताकद ही शहरामध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. गेल्या काही कार्यक्रमांमध्ये त्याचा प्रत्यय आपल्या सगळ्यांनाच बघायला मिळाला. लोकांकडे राष्ट्रवादीबद्दलचं एक वेगळं आकर्षण आणि त्या ठिकाणी ओढ दिसून आली. लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर राहिलेलो आहे आणि म्हणूनच पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार ह्यांना असं वाटलं की मला प्रदेशवर काम करण्याची संधी दिली गेली पाहिजे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीसपदी माझी निवड करण्यात आली. त्याचबरोबर गेल्या चार पाच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून श्री प्रभाकर विष्णू पाटील ह्यांची ह्यांनी कायमच पक्ष वाढवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ह्यांच्याशी मोकळेपणे संवाद साधून त्यांच्या अडचणींना त्या ठिकाणी अडचणीच्या वेळी त्यांच्यासाठी उपयोग उपलब्ध असून राष्ट्रवादीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी मनं जिंकली. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की चांगली संधी मिळाली तर त्यांच्या अनुभवाचा फायदा हा नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्या माध्यमातून एक बदल त्या ठिकाणी शहरात करण्याचा आम्ही सगळ्याच जणांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि तसा निर्णय राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय तटकरे साहेबांना सुद्धा कळवला आणि ताबडतोब त्यांनी ते मान्य करत काल श्री प्रभाकर विष्णू पाटील यांचीसुद्धा बदलापूर शहर अध्यक्षपदी नियुक्ती केली. मला विश्वास आहे की नक्कीच त्यांच्या नियुक्तीने बदलापूर शहरात जे काम मी एका टप्प्यापर्यंत आणून पोचवलं, त्याचा पुढचा टप्पा हे प्रभाकर पाटील नक्कीच गाठतील आणि बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आधी ज्या पद्धतीने पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी बदलापूर शहरात होता त्याच्यापेक्षा जास्त संघटात संघटनात्मक आणि ताकदीने पुन्हा एकदा उभं करण्याचं जे आमचं सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी ते ताकद लावतील. आणि मला विश्वास आहे त्यांच्या हे जी काही वाटचाल आहे त्याच्यात आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. प्रदेशवरनं सुद्धा जी काही मदत त्यांना लागेल ती आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तट तटकरे साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेच जण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आगामी काळात चांगले कार्यक्रम, लोकहिताचे कार्यक्रम, लोकांना अपेक्षित असं काम आणि ज्या ठिकाणी चुकीचं काही चालू असेल तिथे वाचा फोडण्याचं काम जसं मागच्या काही काळात सुरू होतं त्याच्यापेक्षा अधिक प्र प्रभावीपणे पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करत राहू. शहरातले असतील, जिल्ह्यातले असतील आणि राज्यातले अनेक प्रश्न आहेत. आता मागेच ज्यावेळेस अद अदिती तटकरे येऊन गेल्या त्यावेळेस आपल्याच काही पत्रकार मित्रांनी त्या ठिकाणी महिलांच्या आपल्या बदलापूरमधलं महिला तक्रार निवारण केंद्र बंद असल्याचं त्या ठिकाणी लक्षात आणून दिलं. त्याचं लगेचच त्याच्यावर आम्ही त्या ठिकाणी जॉईंट सी पींना भेटून कारवाई लवकरात लवकर करावी अशी मागणी केली. आशा सेविकांचा प्रश्न असेल त्याच्यासाठी आम्ही मागे लागलो आहे, आग्रही राहिलेलो आहे. बदलापूरमधली विकास कामं असतील, अंबरनाथ, उल्हासनगर आणि पूर्ण जिल्ह्यातल्या ज्या ठिकाणी रस्त्यांची कामं असतील, इतर विकास कामं असतील, नाट्यगृहाचा प्रश्न असेल, महिलांच्या सक्षमीकरणाचा प्रश्न असेल आणि लवकरच त्या ठिकाणी आदरणीय धनंजय मुंडेंना बोलून एक भव्य असा युवक मेळावा हा बदलापूर शहरात घेऊन, कारण की महिलांप्रमाणेच एवढ्या मोठ्या संख्येने परवाच्या कार्यक्रमाला महिला उपस्थित होत्या, त्याच्यापेक्षा जास्त युवकांची संख्या आणि किंबहुना मी सांगेन की सगळ्यात जास्त तरुणांचं, कारण मी स्वतः एक तरुण लोकप्रतिनिधी गेल्या तेरा चौदा वर्षापासून आहे, त्याच्यामुळे एक तरुणांची मोठी संघटना ही आमच्याकडे त्या ठिकाणी युवक अध्यक्ष विनय सरदार यांच्या नेतृत्वाखाली आहे आणि त्या सगळ्यांची सुद्धा मागणी होती की एक युवक मेळावा झाला पाहिजे, तर तो सुद्धा लवकरच आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत. एकंदरच लोकसभेच्या पार्श्वभूमीवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी पंतप्रधान बनवण्यासाठी आम्ही सगळेच जण पूर्णपणे कंबर कसून, महिला असतील, तरुण असतील आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पूर्ण मेहनतीने लोकसभेच्या निवडणुकीला पुढे जाणार, समोर जाणार आहोत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.